नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर या हत्या प्रकरणात dhananjay munde यांच्या निकटवर्तीयांचा समावेश असल्यानं dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुरुवातीपासून करण्यात येत होती. त्यानंतर जवळपास ब्याऐंशी दिवसांनी मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. चार मार्चला सकाळी धनंजय मुंडेंचे स्वीय सहाय्यक त्यांचा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले आणि राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंचा राजीनामा स्वीकारला असून तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवल्याचं सांगितलं. या प्रकरणात dhananjay munde यांचा जवळचा सहकारी वाल्मिक कराड मुख्य आरोपी आहे. त्यामुळं dhananjay munde यांच्यावर राजीनामा देण्यासाठी दबाव होता. तीन मार्चला santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र या राजीनाम्यामुळे काही जणांनी आधी ज्या भूमिका घेतल्या होत्या त्या अडचणीत आल्या आहेत. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर कुणाकुणाच्या भूमिका अडचणीत आल्या आहेत? मुंडेंनी राजीनामा देण्याआधी आणि राजीनामा दिल्यानंतर त्यांची भूमिका काय आहे तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी या प्रकरणावर पंकजा मुंडे कधी काय बोलल्यात ते पाहू. santosh deshmukh यांची हत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली. त्यानंतर बारा डिसेंबरला गोपीनाथ गडावरच्या जाहीर सभेमध्ये पंकजा मुंडे या प्रकरणावर बोलल्या. पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या, ही जी हत्या झाली त्याबद्दल मी तीव्र संताप व्यक्त करते, या घटनेबद्दल मी दुःख व्यक्त करते. ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण आहे, ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलली आहे, या प्रकरणात जो खरा दोषी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. बीड जिल्ह्यात हे चालणार नाही आणि यावरच राजकारणही चालणार नाही, असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांचं नाव वारंवार घेतलं जात होतं. त्यांच्या राजीनाम्याची मागणीही होत होती, पण पंकजा मुंडे कधीच dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत बोलल्या नाहीत. पंकजा मुंडे यांनी santosh deshmukh यांच्या हत्येबाबत एक दोन प्रतिक्रिया दिल्या, पण dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत त्यांनी आतापर्यंत मौनच बाळगलं होतं. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे पुण्याच्या दौऱ्यावर होत्या. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना santosh deshmukh प्रकरणावर प्रश्न विचारला असता पंकजा यांनी मी पुण्याच्या दौऱ्यावर असल्यानं मला पुण्याबाबतच विचारा असं म्हणत विषय टाळला होता. या प्रकरणात बीडची बदनामी होते का असं विचारल्यावर पंकजा मुंडे पत्रकारांना म्हणाल्या, मला तर वाटतं तो विषय आता मागे पडला आहे. मी तुमच्या पुण्यात आहे. आता इथे बस स्थानकावर एका महिलेवर अत्याचार झाला, मग ते प्रश्न विचारा, तुम्ही बीडचे प्रश्न का विचारत आहात? बारा डिसेंबरच्या भाषणात मी या प्रकरणावर बोलली आहे, त्याच्या आतल्या विषयांवर बोलण्याचं औचित्य नाही, मला त्याची माहिती नाही, असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या.
santosh deshmukh हे भाजपचे पदाधिकारी होते. त्यांनी पंकजा मुंडेंचं बूथ प्रमुख म्हणूनही काम केलं होतं. मात्र त्यांच्या हत्येनंतरही पंकजा मुंडे त्यांच्या घरी सांत्वनासाठी गेल्या नाहीत. यावरून विरोधक आणि भाजप आमदार सुरेश धस सुद्धा त्यांच्यावर टीका करत होते. पण आता dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडे नागपूरमध्ये असूनही मुंडेंच्या राजीनाम्यावर बोलल्या आहेत. पंकजा मुंडे म्हणाल्या, मी dhananjay munde यांच्या राजीनाम्याचं स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला हवा होता. मुळात ही शपथच व्हायला नको होती. तर या सगळ्या गोष्टींना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी राजीनामा आधीच घ्यायला हवा होता. धनंजय मुंडेंनी पण आधीच राजीनामा द्यायला हवा होता. त्यामुळे याला कदाचित गरिमामय मार्ग मिळाला असता. जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करतो तेव्हा राज्याच्या प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे. त्यांनी हा जो निर्णय घेतला तो योग्यच आहे, देर आहे दुरुस्त आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. थोडक्यात dhananjay munde यांच्या राजीनाम्याबद्दल मौन बाळगणाऱ्या वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे संबंध माहीत असूनही आक्रमक भूमिका न घेणाऱ्या पंकजा मुंडे यांनी मात्र आता मुंडेंनी आधीच राजीनामा द्यायला हवा होता, मुंडेंना मंत्रिपदच द्यायला नको होतं अशी भूमिका घेतली आहे. त्यांना जर या सगळ्याची जाणीव होती, मुंडेंना मंत्रिपद द्यायला नको होतं असं त्यांना वाटत होतं, मग आपल्यासाठी बूथ प्रमुख म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीची हत्या झाल्यानंतरही पंकजा मुंडे शांत का राहिल्या? त्यांनी राजीनाम्यासाठी आवाज का उठवला नाही आणि राजीनामा दिल्यावर त्यांनी आक्रमक भूमिका का घेतली असे प्रश्न आता विचारले जात आहेत. साहजिकच आधी मौन का बाळगलं असा प्रश्न आता पंकजा मुंडे यांच्या भूमिकेवरून स्पष्ट होत आहे. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी यापूर्वी घेतलेली भूमिका अडचणीची ठरू शकते असं बोललं जातंय. dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत नामदेव शास्त्री यापूर्वी म्हणाले होते की dhananjay munde गोपीनाथ मुंडेंचे पुतणे आहेत, त्यांची गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाही, मात्र त्यांना जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवण्यात येत असल्याचं मला जाणवलं. यातून आपल्या संप्रदायाचं खूप मोठं नुकसान झालं. धनंजय मुंडेंवर कितीही आरोप होत असले तरी भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे आहे. ज्या लोकांनी मस्साजोगचं प्रकरण केलं, सरपंच santosh deshmukh यांची हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे माध्यमांनी का दाखवलं नाही? कारण आधी जी मारहाण केली ती देखील दखल घेण्यासारखी आहे. dhananjay munde हे खंडणीवर जगणारे माणूस नाही, मात्र त्यांना तशा पद्धतीचं ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांची पार्श्वभूमी तशी नाही असं नामदेव शास्त्री म्हणाले होते. एकूणच काय तर santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली होती. वंजारी समाज त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचे संकेत दिले होते. नामदेव शास्त्री यांच्या भूमिकेवर तेव्हा बरीच प्रश्नचिन्ह उपस्थित झाली होती. साहजिकच आता नामदेव शास्त्री काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण नामदेव शास्त्रींनी तब्येत ठीक नसल्याचं कारण देत मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल माध्यमांशी बोलायचं टाळलं आहे. आरोपींच्या मानसिकतेचा विचार करणाऱ्या नामदेव शास्त्रींनी मारेकऱ्यांनी santosh deshmukh यांची हत्या कुठल्या प्रकारे केली, इतकी क्रूर मानसिकता कोणाची असते याबद्दल बोलणं का टाळलं असा प्रश्न आता समोर येताना दिसतोय.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची भूमिकाही अडचणीत आल्याचं बोललं जातंय. देशमुखांची हत्या झाल्यानंतर अनेक नेते धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करत होते. त्या नेत्यांना ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी परभणीतून देशमुख कुटुंबाला धक्का लागला तर घरात घुसून मारू असा इशारा दिला होता. त्यावर हाकेंनी जरांगेंवर टीका केली होती. जरांगे घुसायची भाषा आम्हाला सांगायची नाही, तुमच्यात जर दम असेल कधी कुठे केव्हा ते सांगा. धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू न द्यायला कोण आहेत ते जरांगे? जरांगे गुंड आहेत असं लक्ष्मण हाके म्हणाले होते. हाके यांनी आमदार सुरेश धस स्वतःच्या राजकारणासाठी santosh deshmukh यांच्या हत्येचं राजकारण करत आहे. त्यांनी ओबीसी आणि भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना धाकात ठेवायचं काम केलं आहे असा आरोप धसांवर केला होता. धनंजय मुंडेंविरोधात आरोपांची राळ उठवणाऱ्या अंजली दमानिया यांनाही लक्ष्मण हाकेंनी दलाली आहे असं म्हटलं होतं. त्या फक्त मीडियात चमकत राहण्यासाठी असे आरोप करतात असंही हाके म्हणाले होते. यासह हाकेंनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणाऱ्या सर्व नेत्यांना तुमचा इंटरेस्ट नेमका कशात आहे? स्वर्गीय santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा देण्यात इंटरेस्ट आहे की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यात इंटरेस्ट आहे? निर्णय प्रक्रियेतून ओबीसी माणसं बाजूला करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. सर्व पक्षीय लोक धनंजय मुंडेंना टार्गेट करत आहेत असा आरोपही केला होता. पण आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी घेतलेली ही भूमिका अडचणीची ठरू शकते असं बोललं जातंय. कारण मुंडेंना राजीनामा द्यायला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सांगितलं. धस असतील, अंजली दमानिया असतील, यांनी कराड आणि त्याच्या टोळीच्या दहशतीबद्दल केलेले आरोप, देशमुखांचे केलेले हाल यावर हाके काय बोलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अनेक दिवसांपासून होत होती. आता अखेर त्यांनी राजीनामा दिल्यानं त्यांच्या बाजूने ज्यांनी भूमिका घेतल्या त्या अडचणीत आल्याचं बोललं जातंय. आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आणखी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.